नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. दिल्लीमध्ये काल सोमवारी लाल किल्ल्याच्या शेजारी जो कार बॉम्बचा स्फोट झाला तो कदाचित दहशतवाद्यांच्या नियोजनाचा भाग नव्हता. आपल्या साथीदारांची धरपकड होते, स्फोटकं सापडतायत ही बातमी जेव्हा कारमध्ये बसलेल्या दहशतवाद्याच्या कानावर आली तेव्हा त्याने धास्तावलेल्या मनस्थितीमध्ये ही कार उडवून टाकली असावी. काश्मीरमध्ये या कटाचे धागेदोरे उलगडायला सुरुवात झाली होती. सुरुवात झाली होती ऑक्टोबर महिन्यामध्ये. 19 ऑक्टोबरला या कटाचा पहिला धागा जम्मू काश्मीर पोलिसांच्या हाती आला. सुरक्षा यंत्रणा देशात घडणारे जे घातपात आहेत हजारापैकी 999 रोखतात. काल जो बॉम्बस्फोट झाला तो न रोखता आलेल्या घातपाताचं एक उदाहरण आहे. याच्यापुढे जो तपास आहे त्याचा केंद्रबिंदू कदाचित अल फलाह युनिव्हर्सिटी असू शकते, कारण ही युनिव्हर्सिटी प्रचंड वादग्रस्त आहे. याचा जो चेअरमन आहे तो कधी काळी तिहार तुरुंगाची वारी करून आलेला आहे. गेले काही दिवस देशातील संरक्षण यंत्रणा दहशतवाद्यांच्या मागावर आहेत. जम्मू काश्मीर, हरियाणा, उत्तर प्रदेश आणि गुजरात पोलिसांनी संयुक्तपणे एक अभूतपूर्व कामगिरी केलेली आहे. या कारवाईमध्ये जी हत्यारं सापडली, जी रसायनं सापडली, ज्या दहशतवाद्यांना अटक झाली, संपूर्ण कारवाईची जर तुम्ही व्याप्ती पाहिली तर तुमच्या लक्षात येईल की एक खूप मोठं संकट टळलेलं आहे. देशावर आलेली एक खूप मोठी आपत्ती रोखण्यामध्ये सुरक्षा यंत्रणांना यश आलेलं आहे. गेले 2 दिवस सुरक्षा यंत्रणांच्या कारवाईमध्ये 2900 किलो स्फोटकं, 2 AK-47 रायफली, विदेशी बनावटीची पिस्तुलं, टायमर सापडलेले आहेत. तपास सुरू आहे, त्यामुळे येत्या काळामध्ये बरंच काही आणखी सापडण्याची शक्यता आहे. याची सुरुवात झाली काश्मीरमधून. काश्मीरच्या नौगाव आणि श्रीनगरमध्ये Jaish e Mohammed या दहशतवादी संघटनेची काही पोस्टर लावलेली आढळली. श्रीनगरचे SP Sandeep Chakravarthy यांची या पोस्टरवर नजर गेली. या पोस्टरमध्ये सुरक्षा यंत्रणांवर हल्ला करण्याची चिथावणी देण्यात आली होती. या पोस्टरची जेव्हा चौकशी सुरू झाली त्याच्यानंतर एक एक धागा मिळत गेला आणि त्याच्यानंतर या संपूर्ण षडयंत्राची उकल झालेली आहे. म्हणजे या संपूर्ण कारवाईची जी सुरुवात आहे ती काश्मीरपासून झाली, काही पोस्टरपासून झालेली आहे. कालच्या News Dankaच्या व्हिडिओमध्ये मी असं म्हटलं होतं, जेव्हा हा तपास सुरू होता, जोपर्यंत दिल्लीमधल्या स्फोटाची बातमी आली नव्हती, तेव्हा मी असं म्हटलं होतं की दहशतवाद्यांचा माग काढण्यासाठी आपल्या सुरक्षा यंत्रणा फेस स्कॅन तंत्रज्ञान वापरतात, जे फेस स्कॅन तंत्रज्ञान इस्रायलमध्ये सढळपणे, घाऊकपणे वापरलं जातं आणि नेमकं त्याच फेस स्कॅनच्या आधारावर या संपूर्ण प्रकरणाचा उलगडा झालेला आहे. हा जो तपास आहे तो इथपर्यंत पोहोचलेला आहे. बरं, हा व्हिडिओ केल्यानंतर काल माझ्या कॉमेंट बॉक्समध्ये काही लोकांनी कॉमेंट केल्या होत्या की तुम्ही अशी महत्त्वाची आणि गोपनीय माहिती उघड करू नका. तर ही जी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्यासमोर सादर करत असतो ती काही अजित डोवाल माझ्या कानात देऊन सांगत नाहीत आणि ही अजिबात गोपनीय माहिती नाही आहे. ही ओपन प्लॅटफॉर्मवर तुम्हाला उपलब्ध आहे. गुगल केलं आणि तुम्ही जरा शोधण्याचा प्रयत्न केला तर ही माहिती तुम्हाला मिळू शकते. फक्त फरक एवढाच असतो की जेव्हा आम्ही एखादी बातमी वाचतो आणि तुम्ही वाचता, त्यातल्या ज्या बिटवीन the lines आहेत त्या तुमच्या लक्षात येत नाही, आमच्या लक्षात येतात आणि या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही त्याच आपल्यासमोर ठेवण्याचा प्रयत्न करत असतो. श्रीनगरमध्ये लागलेल्या Jaish e मोहम्मदच्या पोस्टरचा विषय जेव्हा पोलिसांच्या समोर आला तेव्हा पोलिसांनी सर्वप्रथम CCTV footage तपासलं. या CCTV फुटेजमध्ये 3 तरुणांचे चेहरे ओझरते समोर आले, जे तरुण ही पोस्टर लावतायत. त्या तरुणांना ताब्यात घेण्यात आलं आणि ताब्यात घेतल्यानंतर पोलिसांच्या असं लक्षात आलं की हे जे तरुण आहेत ते 2019 पूर्वी काश्मीरमध्ये जी नियमितपणे दगडफेक व्हायची त्या दगडफेकीमध्ये सुद्धा सामील होते. पण त्यांना व्यवस्थित ट्रीटमेंट दिल्यानंतर त्यांच्याकडून माहिती मिळाली. त्या माहितीच्या आधारे पोलिसांना आणखी एक नाव मिळालं. ते नाव होतं शोपियानचा मौलवी इरफान अहमद. पोलीस त्याच्यापर्यंत पोहोचले, त्याला ताब्यात घेतलं आणि पोलिसांच्या कस्टडीमध्ये या इरफान अहमदला चांगलं बॉडी मसाज दिल्यानंतर तो भडाभडा ही माहिती ओकू लागला आणि त्याच्यानंतर या संपूर्ण कटाचा उलगडा होत गेला. पोलिसांचं अटक सत्र सुरू झालं. हिंदूंच्या मंदिरामध्ये कोणालाही येण्या जाण्याची मुभा असते, परंतु मशिदीमध्ये जाण्याची संधी कधी हिंदूंना मिळत नाही. या मशिदीचे मौलवी जी काही भाषणं देतात ती इतकी जहाल असतात, इतकी देशविरोधी असतात, इतकी हिंदू विरोधी असतात की त्याची दखल घेतली जात नाही. हे मौलवी तरुणांना भडकवण्याचं काम करतात, त्यांना जिहादसाठी तयार करण्याचं काम करत असतात. आणि हा जो इरफान अहमद आहे मौलवी शोपियानचा, तो सुद्धा हाच धंदा करत होता आणि खूप जोरात करत होता. पोलिसांचं त्याच्यावर लक्ष होतंच, परंतु या 3 तरुणांनी जी माहिती दिली त्याच्या आधारे पोलिसांकडे जी माहिती होती ती पक्की झाली आणि त्याच्यानंतर याला ताब्यात घेण्यात आलं. जेव्हा जिहादी मानसिकतेचे हे लोक सुरक्षा यंत्रणांच्या हाती लागतात तेव्हा त्यांच्याकडून माहिती काढून घेणं खूप कठीण असतं, कारण हे अत्यंत निबर कातडीचे असतात, यांचं जबरदस्त ब्रेनवॉश झालेलं असतं. इथे आपण जर मेलो तर जन्नत मिळेल आणि जन्नतमध्ये गेल्यावर आपल्याला 72 हूर मिळतील अशा प्रकारची स्वप्न यांना दाखवण्यात आलेली असतात. त्यामुळे यांच्याकडून माहिती काढणं खूप कठीण असतं, परंतु पोलिसांकडे एक दुसरा मार्ग असतो, यांचे मोबाईल फोन आणि यांचे लॅपटॉप. खरं तर जिहादी लोक याचा फारसा वापर करत नाहीत, परंतु त्यांना अडीनडीला याचा वापर करावाच लागतो, कारण त्याच्याशिवाय संभाषणच होऊ शकत नाही. आणि यांना संभाषण करायचं असतं पाकिस्तानमध्ये बसलेल्या त्यांच्या मायबापांबरोबर. जेव्हा इरफान अहमदचा फोन आणि लॅपटॉप पोलिसांनी चाळला तेव्हा त्या फोन आणि लॅपटॉपमधून त्यांना प्रचंड संख्येने धागेदोरे मिळाले आणि त्याच्यानंतर हे अटकसत्र सुरू झालं. अटकसत्र गुजरातमध्ये झालं, हरियाणामध्ये झालं, दिल्लीमध्ये झालं, उत्तर प्रदेशमध्ये झालं. इरफान अहमदने जी माहिती दिली त्याच्या आधारावर पोलिसांनी आतापर्यंत 3 डॉक्टरांना अटक केलेली आहे आणि जो चौथा डॉक्टर आहे तो I-20च्या स्फोटामध्ये अल्लाला प्यारा झाला असण्याची शक्यता आहे, परंतु याच्यावर अजून शिक्कामोर्तब झालेलं नाहीये. पोलीस त्याचं DNA sample तपासण्याचं काम करतायत. डॉक्टर मुजम्मिल गनी हा पुलवामाचा रहिवासी, अधिक चांगल्या नोकरीसाठी तो हरियाणामध्ये आला. फरीदाबादमध्ये अल फलाह या युनिव्हर्सिटीमध्ये तो नोकरी करत होता. त्याच्याकडे 350 किलो स्फोटकं सापडलेली आहेत, एक AK-47 rifle सापडलेली आहे. याची एक गर्लफ्रेंड सुद्धा आहे, शाहिना शाहिद, हिच्याकडे सुद्धा एक AK-47 rifle सापडलेली आहेत, काही काडतुसं सापडलेली आहेत. म्हणजे असा प्रियकर हवा, स्वतःकडे AK-47 rifle आहे तर गर्लफ्रेंडला सुद्धा AK-47 rifle देतो.
याचा कुलगाममधला एक साथीदार आहे, त्याचं नाव आदिल अहमद, त्याला सुद्धा पोलिसांनी अटक केलेली आहे. आणि हे 3 डॉक्टर आता पोलिसांच्या कोठडीमध्ये पोलिसांच्या प्रश्नांना उत्तर देत आहेत. ही जी शाहीन शाहिद आहे ती मूळची लखनौची, त्यामुळे पोलीस आता लखनौमध्ये सुद्धा तपास करतायत. लखनौमध्ये या संपूर्ण कटाचे काही धागेदोरे आहेत का ते शोधण्याचा प्रयत्न करतायत. ही जी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये स्फोटकं सापडलेली आहेत त्या स्फोटकांची ने आण करण्यासाठी या शाहीनचा काही वापर झाला का याचा तपास पोलीस करतायत. आणि आता तिला जम्मू काश्मीरमध्ये सुद्धा विमानाने नेण्यात आलेलं आहे. आता जम्मू काश्मीर पोलीस सुद्धा तिची चौकशी करतायत. मुजम्मिल गनी अल-फलाह युनिव्हर्सिटीमध्ये काम करत होता, त्यामुळे या संपूर्ण प्रकरणाशी अल-फलाह युनिव्हर्सिटीचा काही संबंध आहे का? ही जी स्फोटकं सापडली त्याचा अल-फलाह युनिव्हर्सिटीच्या लॅबोरेटरीशी म्हणजे प्रयोगशाळेशी काही संबंध आहे का याचा तपास आता सुरू आहे आणि पोलीस निश्चितपणे काहीतरी निष्कर्षावर पोहोचणार आहेत. अल-फलाह युनिव्हर्सिटीचे काही डॉक्टर, काही कर्मचारी यांची सुद्धा पोलीस चौकशी करतायत. परंतु ही जी अल-फलाह युनिव्हर्सिटी आहे त्याचा जो चेअरमॅन आहे जवाद अहमद सिद्दीकी, हा एक खूप मोठा फ्रॉड आहे. मी तुम्हाला निश्चितपणे सांगतो की हे जे अल-फलाह प्रकरण आहे ते निश्चितपणे एक गौडबंगाल आहे. मी थोडा तपास करण्याचा प्रयत्न केला, मी थोडी शोधाशोध केली, मला लिंक्डइनवर जवाद अहमद सिद्दीकी याचं प्रोफाईल मिळालं. त्याच्यामध्ये अल-फलाह इन्व्हेस्टमेंट, अल-फलाह ट्रस्ट, अल-फलाह युनिव्हर्सिटी या तिघांचा उल्लेख होता. हा त्याचा चेअरमन आहे, या अल-फलाह ग्रुपचा चेअरमन आहे. मिली गॅझेट नावाची एक मला लिंक मिळाली आणि या लिंकवर मी जेव्हा तपास केला तेव्हा मला एक जुनी बातमी मिळाली. याची एक नॉन बँकिंग कंपनी आहे ही अल-फलाह इन्व्हेस्टमेंट, आणि या कंपनीच्या माध्यमातून हा हलाला बँकिंग करतो, म्हणजे इस्लामिक बँकिंग. याने अनेक गरीब मुस्लिमांचे पैसे जमा केले आणि ते पैसे अक्षरशः गिळले. आणि जेव्हा लोकांना या घोटाळ्याची माहिती मिळाली, लोकांना कळलं की या माणसाने आपले पैसे हजम केलेले आहेत, तेव्हा लोकांनी त्याच्या विरोधात तक्रार केली आणि या तक्रारीनंतर याची रवानगी त्याच्या 2 लहान भावांसह तिहार तुरुंगामध्ये झाली होती. म्हणजे ज्या अल-फलाह युनिव्हर्सिटीच्या बाबत आपण बोलतोय त्याचा जो चेअरमन आहे तो तिहार तुरुंगात जाऊन आलेला आहे, कदाचित आजही तो तिहार तुरुंगामध्ये आहे. आता या जवाद अहमद सिद्दीकीचा मुजम्मिल गनीशी काही संबंध आहे का, अटक केलेल्या अन्य डॉक्टरांशी काही संबंध आहे का, हे अजून उघड झालेलं नाही, तो तपासाचा भाग आहे. परंतु ज्या युनिव्हर्सिटीचा चॅन्सेलर कधी काळी तिहार तुरुंगात जाऊन बसून आला असेल, ज्याला अटक झाली असेल, त्या युनिव्हर्सिटीमध्ये जे डॉक्टर आहेत ते जर जिहादी निघाले तर त्याच्यामध्ये फार आश्चर्य वाटण्याची गरज नाही आहे. इथे प्रश्न फक्त एवढाच आहे की दाल में कुछ काला आहे की पुरी दाल काली आहे, हा तपासाचा भाग आहे आणि आपल्या तपास यंत्रणा तितक्या समर्थ आहेत ते निश्चितपणे या संपूर्ण प्रकरणाच्या मुळाशी जाणार आहेत. 10 नोव्हेंबर रोजी दिल्लीमध्ये जे काही घडलं त्याचा अर्थ उघड आहे. 2008मध्ये मुंबईमध्ये 26/11चा हल्ला झाला होता. त्याच हल्ल्याची पुनरावृत्ती दहशतवाद्यांना 17 वर्षांनी दिल्लीमध्ये करायची होती आणि त्या दृष्टीने खूप मोठ्या संख्येने स्फोटकं आणि हत्यारं दिल्लीमध्ये आणण्यात आली होती. त्यांच्या दुर्दैवाने सुरक्षा यंत्रणा त्यांच्यापेक्षा जास्त सजग होत्या, त्यांच्यापेक्षा 4 पावलं पुढे होत्या, त्यामुळे हा हल्ला आपल्याला टाळता आला. तपास सुरू आहे, त्यामुळे शक्यता अशी आहे की ज्या लोकांना अटक झाली त्यापेक्षा जास्त लोकांना अटक भविष्यामध्ये होऊ शकेल. जी स्फोटकं सापडली त्यापेक्षा जास्त स्फोटकं आणि हत्यारं पोलिसांना सापडू शकतील.
याच्यानंतर अंडरवर्ल्डचे हस्तक, पाकिस्तानमध्ये ट्रेनिंग करून आलेले तरुण, मशिदीचे मौलवी, ड्रग माफिया अशा तमाम देशविघातक शक्तींवर सुरक्षा यंत्रणांची करडी नजर असेल. त्यापैकी अनेकांना कदाचित उचललं गेलं असेल, सेफ हाऊसमध्ये त्यांच्यावर व्यवस्थित ट्रीटमेंट सुरू असेल आणि त्यांच्याकडून माहिती घेण्याचं काम सुद्धा सुरू असेल. एका पूर्वनियोजित कार्यक्रमानिमित्त पंतप्रधान आज भूतानमध्ये होते आणि भूतानवासियांच्या समोर बोलताना पंतप्रधान जे काही म्हणाले ते अत्यंत महत्त्वाचं आहे. ते म्हणाले की मी अत्यंत जड अंतःकरणाने इथे आलेलो आहे. दिल्लीमध्ये जे काही घडलं त्याच्यामुळे मी प्रचंड व्यथित झालेलो आहे. रात्रभर मी सुरक्षा यंत्रणांशी आणि संबंधित यंत्रणांशी चर्चा करत होतो. या कड्या जोडल्या जातील, आमच्या सुरक्षा यंत्रणा या संपूर्ण प्रकरणाच्या मुळाशी जातील. ज्यांनी कोणी हे केलेलं आहे त्यांना क्षमा नाही आहे. All those responsible will be brought to justice असं पंतप्रधान या भाषणामध्ये म्हणालेले आहेत. पंतप्रधान हिंदीमध्ये भाषण करत होते आणि त्यांनी हे वाक्य इंग्रजीमध्ये का बोललं हे समजून घेणं फार कठीण नाही आहे, कारण पंतप्रधान सगळ्या जगाला सांगतायत की जे भारतामध्ये दहशतवाद घडवत आहेत त्यांना मी सोडणार नाही. हा इशारा सगळ्या जगाला आहे. दहशतवादी देशाला जे पाठीशी घालतात ते सगळ्या देशांना हा इशारा आहे. या वर्षीच्या एप्रिल महिन्यामध्ये पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी हल्ला केला होता आणि त्याच्यानंतर भारताने ऑपरेशन सिंदूर राबवून त्याचं उत्तर दिलं होतं. ऑपरेशन सिंदूरच्या आधी बिहारच्या भूमीवरून पंतप्रधानांनी पाकिस्तानला स्पष्ट शब्दामध्ये इशारा दिला होता. त्यावेळी पंतप्रधान जे काही बोलले ते आठवणं अत्यंत गरजेचं आहे, कारण त्यावेळी पंतप्रधानांची बॉडी लँग्वेज, त्यांनी वापरलेली भाषा आणि भूतानमध्ये पंतप्रधान जे काही बोलले ते साधारण सारखंच आहे. बिहारच्या भूमीवरून पंतप्रधानांनी इशारा दिला होता, India spirit will never be broken by terrorism. Every effort will be made to ensure justice is done. We will identify, track and punish every terrorist and their backers. म्हणजे पंतप्रधानांनी फक्त दहशतवाद्यांचा उल्लेख केलेला नव्हता, दहशतवाद्यांच्या पाठीराख्यांचा सुद्धा उल्लेख केला होता. आणि त्याच्यानंतर आपण ऑपरेशन सिंदूर राबवलं होतं, अत्यंत यशस्वीपणे राबवलं होतं आणि दहशतवाद्याचा पाठीराखा असलेल्या पाकिस्तानचं कंबरडं मोडलं होतं. त्यामुळे पुन्हा एकदा ऑपरेशन सिंदूर राबवणं म्हणजे ऑपरेशन सिंदूर 2.0 राबवणं भारताला अपरिहार्य आहे, कारण तसा शब्द पंतप्रधानांनी दिलेला आहे. ऑपरेशन सिंदूर राबवल्यानंतर पंतप्रधानांनी पाकिस्तानला पुन्हा एकदा इशारा दिला होता. पंतप्रधान असं म्हणाले होते की पाकिस्तानने दहशतवादी आणि भारतविरोधी शक्तींना पाठीशी घालणं बंद केलं पाहिजे. जर हे बंद केलं नाही तर यापुढे याच्यापेक्षा भारी किंमत त्यांना चुकवावी लागणार. पंतप्रधानांच्या इशाऱ्याचा अर्थ स्पष्ट आहे की जर पुन्हा ऑपरेशन सिंदूर झालं, ऑपरेशन सिंदूर 2.0 झालं तर ते पूर्वीच्या ऑपरेशन सिंदूरच्या तुलनेमध्ये अधिक व्यापक असेल, पाकिस्तानला अधिक नुकसान सहन करावं लागेल. ऑक्टोबर महिन्यामध्ये श्रीनगर आणि नौगावमध्ये लावलेल्या काही पोस्टरमुळे या संपूर्ण षडयंत्राचा सुगावा लागायची सुरुवात झाली. सुरक्षा यंत्रणांनी हे षडयंत्र खणून काढायला सुरुवात केली. त्यांना बऱ्यापैकी यश सुद्धा येत होतं, परंतु अखेरच्या टप्प्यात शेपूट गुंडाळण्याच्या पूर्वी थोडीशी गफलत झाली आणि दिल्लीमध्ये लाल किल्ल्याच्या जवळ स्फोट झाला, काही लोकांचा बळी गेला. तरीसुद्धा सुरक्षा यंत्रणांनी या संपूर्ण घटनाक्रमामध्ये जी काही कामगिरी केलेली आहे त्यांना सलाम केलाच पाहिजे, त्यांच्या कामगिरीचं कौतुक केलंच पाहिजे, कारण त्यांनी देशावर येऊ घातलेलं एक खूप मोठं अरिष्ट टाळलेलं आहे.
जेवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये ती स्फोटकं जप्त करण्यात आलेली आहेत, ती स्फोटकं या देशाची प्रगती रोखण्यासाठी पुरेशी होती जर त्यांचे स्फोट झाले असते. अज्ञान आणि गरिबीमुळे दहशतवाद पसरतो हा जो पुरोगाम्यांचा लाडका सिद्धांत आहे, ओसामा बिन लादेनने या सिद्धांताचा आधीच कडेलोट करून टाकला होता. आता हरियाणा, दिल्ली, लखनौ, गुजरातमध्ये जे काही झालेलं आहे, ज्या काही अटका झालेल्या आहेत, त्याच्यातून हे पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे. जर तुमचं ब्रेनवॉश झालं असेल तर शिक्षण तुमच्यावर कोणत्याही प्रकारचा परिणाम करू शकत नाही. तुम्ही तेच कराल जे कट्टरवादी करत असतात. या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतोय. व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Ajay Shelke. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट बॉक्समध्ये तुमचे विचार व्यक्त करा. सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.